नमस्कार. सध्या महाराष्ट्रात भक्तिमय वातावरण असून विठ्ठल भक्तीत दंग झालेला varkari विठ्ठलाच्या भेटीसाठी धावा करताना दिसत आहे. मात्र यावेळी एका आजीने काय केलं आहे ते पुढे बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आषाढी वारी म्हटलं की गावागावातून असंख्य दिंड्या निघतात. पायी चालताना विठ्ठलाच्या भक्तीत varkari एवढा दंग होतो की तो तहानभूक विसरून जातो. तो विठ्ठलाच्या भेटीसाठी आतुर झालेला असतो. केव्हा एकदाशी विठ्ठलाला डोळे भरून पाहतो आहे याचीच ओढ त्या वारकऱ्याला लागलेली असते. अशा जेव्हा दिंड्या पायी चालताना दिसतात तेव्हा अनेक दानशूर लोक त्यांना मोफत अन्नदान करतात, तर कोणी मोफत उपचारही करतात. सध्या अशाच एका आजींचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये आजी वारकऱ्यांना प्रसाद म्हणून चक्क शेंगा खाऊ घालत आहेत. आजींचे हे अन्नदान पाहून अनेक नेटकरी भावूक झाले आहेत. या आजींचं वय जवळपास 80 वर्ष आहे. कदाचित माणसातला देव शोधणारी ही शेवटची पिढी असावी असंच हा व्हिडिओ पाहून वाटत आहे.